राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि माझ्या समिता जी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप हार्दिक मंगलमय शुभेच्छा. तर आज सर्वांकडे puranpoliचा मस्त असा खमंग सुगंध सुटला असणार आणि सर्वांना puranpoli आवडते. तर चला मी पण आज बनवणार आहे puranpoli. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. चला तर puranpoliसाठी त्या चणा डाळ घेणार आहे. तर म्हणजे इथे मी puranpoliसाठी तीन वाट्या चणा डाळ घेतली आहे, म्हणजे अर्धा किलो समजा. आणि बघा ही आता आपण स्वच्छ धुवून तासभर भिजत ठेवणार आहोत आणि मग कुकरला लावणार. हे बघा, आता आपण त्याच्यात पाणी ओतूया. ही डाळ इथे तासभर भिजत ठेवूया. तर इथे बघा आपली डाळ छान भिजली आहे. आता आपण कुकरला लावूया. तुम्हाला पाहिजे तर पाणी जास्त घालू शकता. मी तीन ग्लास घातलेत कारण आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे, तर ते पाणी यूज होईल. थोडीशी हळद आणि छोटा चम्मच एक तेल. हे बघा ऑर्गॅनिक आहे. सो चला आता आपण बारीक करूया. तर म्हणजे इथे मी गूळ बारीक करून घेतलाय. चला तर तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे बघा एक किलो मैदा आहे, पण आपण एवढा नाही वापरणार, अर्धा किलोच यूज करणार आहे. चला आता चाळून घेते. डीमार्टमधलाच आहे तरी पण आपण चाळून घेऊया.
ते मी चार वाट्या घेतल्या आहे मैदा, चिमूटभर हळद, त्याने कलर छान येईल puranpoli ला. सो आपण हे पीठ मळतानाच मिक्स करायचं. तर इथे बघा हे घट्टसर असं पीठ मळून घेतलं आहे. आता त्याला आपण वरून तेल सोडूया. मी कॅमेरा एका हातात पकडला आहे, ताट पुढे पाठी होते. आता हे बघा हे आपलं छान असं पीठ, हे बघा तेल थोडं जास्तच लावायचं. तर हे कटाच्या आमटीसाठी वाटण करायचं आहे. त्याच्यात मी हळद, लाल मसाला थोडासा आणि आता गरम मसाला, थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं. एक आल्याचा तुकडा आणि दोन तीन लसूणच्या पाकळ्या साईडला मी शिजवून घेते. अगोदर मसाला घातलेला आपण थोडासा, सो हा कलरसाठी. चला तर आता यात वाटण घालूया. तर हे आपलं कांदा, खोबरं, लसूण, आल्याचं वाटण आहे. आपण त्याला आता फोडणी दिली. आता मी याच्यात ना डाळीचं पाणी घालणार आहे. जराशी डाळ वाटून घेतली आहे. कटाची आमटी थोडी जाड झाली पाहिजे. तर हे बघा हे डाळीचं पाणी आहे. आता हिला उकळी येऊ दे. चवीपुरतं मीठ.
थोडासा गरम मसाला. मंडळी, इथे आता आपल्या कटाच्या आमटीला छान अशी उकळी आली आहे. तर आपल्याकडे असेल तर भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून वर घालायची आहे, पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी कढीपत्ता बारीक करून घातला आहे. ते बघा आपली डाळ छान शिजली आहे आणि त्याच्यातलं पाणी मी डाळीचं काढलं आणि कटाच्या आमटीला घातलं. तर चला आता आपण हे वाटून घेऊया पुरण. तर ही बघा अशी मी ही मगाशी चाळण घेतली आहे आणि पुरणची चाळणी आहे माझ्याकडे, पण ती आता ठेवली अशा ठिकाणी काढता येत नाही आहे. चला तर मला एका हाताने करावं लागतं कॅमेरा पकडून. तर इथे मी डाळ बारीक करून घेते. तर हे बघा असं पीठ, अशी डाळ बारीक होते आणि तुम्हाला असं दाखवते बघा. चला तर हे मी सर्व करते आणि तुम्हाला भेटते. आणि तुम्हाला जर लवकर करायचं असेल इन्स्टंट तर तुम्ही मिक्सरमध्ये असं वाटून घेऊ शकता. तर आता मी एकदा तुम्हाला असं लावून दाखवते. मी चाळणीनेच करणार आहे कारण ते बारीक बरं वाटतं. इथे आपलं हे बघा पुरण गूळ मिक्स केलं आहे, त्याला आपण एकदा कढईमध्ये घालून परतून घेणार आहोत. आणि त्यात थोडी वेलची पूड टाकणार आहोत.
तर इथं आपण आता वेलची आणि जायफळ पावडर मिक्स केलेली होती माझ्याकडे, ती टाकली आहे. गूळ आणि डाळ एकजीव करून घेऊया. समजा तुमचं पुरण पातळ झालं तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही, असं मस्त परतून घ्यायचं घट्ट होईपर्यंत आणि थंड झाल्यावर असं ताटामध्ये पसरायचं, ते आपणच घट्ट होईल. हे बघा, आपलं पुरण मस्त असं घट्ट झालंय. पाच दहा मिनटं मस्त असं परतून घ्यायचं, मग ॲटोमॅटिक ते घट्ट होतं आणि मग एका ताटावर पसरवून घ्यायचं. थंड झाल्यावर ते हे बघा, हे बघा घट्ट झालं आहे. तर इथे मी आता गॅस बंद करते. तर हे बघा, मी असं ताटामध्ये पसरवलं आहे. थंड झाल्यावर आपण मग पुरणपोळ्या बनवायला घेऊया. बघा, ॲटोमॅटिक घट्ट होणार आहे. आणि तसं जर तुम्हाला वाटलं तर हे थोडं को थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. चला तर मंडळी, इथे आपलं पीठ छान असं नरम झालं आहे. चला तर आता पुरणपोळ्या करायला घेते. आणि हे बघा, अजून एक डबा आहे फ्रीजमध्ये ठेवला आहे मी तोपर्यंत. आणि हे गोळे आणि हे पीठ. चला तर लाटून घेते.
एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, नाहीतर पुरण आपलं सगळं बाहेर येणार. चला तर आपल्या इथे चार पाच पुरणपोळ्या झाल्या आहेत आणि आता बघ गोळे छान होत आहेत. आता एक एक करून मी सगळ्या पुरणपोळ्या बनवते, मग तुम्हाला भेटते. तर अजून पण पुरण आहे फ्रीजमध्ये, सो लागेल तसं काढणार मी. तर इथे मंडळी माझ्या पुरणपोळ्या करून झाल्या आहेत. ही लास्ट puranpoli होती.
तर मंडळी इथे आपल्या puranpoli बनवून रेडी आहे. हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवते, एकदम नरम झालं आहे. हे बघा, पातळ आणि चला तर आता मी आणि देवाला नैवेद्य काढून ठेवते. चला तर म्हणजे आपली पुरणपोळीचं ताट तयार आहे आणि खूप छान पुरणपोळ्या झाल्या आहेत. हे बघा, तर आजचा मस्त बेत आहे. तर मंडळी हे बघा, छान असं पुरणपोळीचं ताट मी बनवलं आहे आणि आता तुम्हाला दाखवते मस्त. हे बघा, तर इथे ह्या पुरणपोळ्या ठेवल्या आहे. ही कटाची आमटी आहे आणि इथे तूप आहे. छान झाली आहे एकदम झणझणीत. तर हे बघा, तर puranpoli खायला नक्की या. चला तर मग. तर म्हणजे आता वाजले आहेत अकरा आणि आम्ही चाललो आहे बाहेर होलिका दहन करायला, कारण आजचा लेट मुहूर्त आहे. मध्ये काहीतरी अशुभ मुहूर्त होता, सो लेट होलिका दहन करणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. मी आता चालले होलिका दहन करतात तिकडे, तिथली आज आपण होळी बघणार आहे. मुंबईतली होळी तुम्हाला माहीतच आहे, फक्त दोनच दिवस असते. आज होलिका दहन आणि उद्या रंगपंचमी. आणि खरी मजा आपल्या कोकणात आहे. तर चला, यावर्षी काय कोकणात जायला शक्य झालं नाही, जे साहेब गेले होळीला गावी. तर आता मी इथे पाया पडायला जाते आणि चला.
ए जा बाळा खेळायला तिकडे, मुलं खेळतायत जा.
हां, इकडून काळोख का येतोय? लाईट एवढी असून काळोख येतोय.
चला, हॅपी holi. हा, सगळ्यांना happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
सगळा कलर लागलाय मला. बोंबा मारा, बोंबा मारा. ए स्मित कर, स्मित कुठे?
तर मंडळी, इथे होलिकेचं दहन झालेलं आहे आणि तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, निराशा या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक होऊ दे आणि तुमच्या आयुष्यात आरोग्य, सुख, समाधान आणि समृद्धी येऊ दे आणि तुमची भरभराट होऊ दे. तसंच या होळीच्या रंगांप्रमाणे तुमचं आयुष्य फुलून जाऊ दे. तर चला, उद्या भेटूया रंगपंचमीला. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या, शुभरात्री.